Sedentary लोकांनी ऑफिसमध्ये आहे तर त्यांनी जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं मुवमेंट करण्याचे चान्सेस हुडकले पाहिजेत. म्हणजे जिथं शक्य आहे तिथं लिफ्ट अवॉइड करून जिन्याचा चढ चढ उतार करणं. फोनवर जेव्हा बोलतोय आपण त्यावेळेला एका ठिकाणी फोनवर बोलण्यापेक्षा तुम्ही फिरत फिरत जर का पॉसिबल असेल तर फोनवरती बोलणं. मोस्ट ऑफ the time जो इव्हिनिंग टाईम असतो चार ते सहाचा वेळ, त्यावेळेत कुठल्या तरी ॲक्टिव्ह कामामध्ये स्वतःला बिझी ठेवणं, कारण याच वेळेला बऱ्याच वेळेला बिंज इटिंग खूप सारं होतं. दिवसभर आपण काही बऱ्याच वेळा टी कॉफी बऱ्याच ठिकाणी घेतली जाते, तर टी कॉफी किंवा या ॲडिक्शनपासून किंवा स्मोकिंग या ॲडिक्शनपासून लांब राहणं आणि जो काही तिथं आपण जे खायला घेऊन खाणार आहोत तो डबा शक्यतो घरातनं घेऊन जाणं, म्हणजे जे काही आपल्याला हेल्दी ऑप्शन्स आहेत ते आपल्याला घरातनं मिळतील. आणि रात्रीच्या वेळी तुम्ही लंघन म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ग्रेन न खाता फळं, स्प्राउट्स आणि एकदम हलका आहार. हलका आहार म्हणजे असा आहार जो नैसर्गिक आहे, ज्याच्यामध्ये धान्याचा वापर कमीत कमी केलेला आहे, तो आहार जर का रात्रीच्या वेळेत ठेवलात तर तुम्हाला ऑफिस करून सुद्धा किंवा जॉब करून सुद्धा तुमचा diabetes तुम्हाला नियंत्रणात ठेवता येऊ शकतो.